जर तुम्ही यावर्षी javahar navoday vidyalay प्रवेश परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की याचे राहिलेले पाच सहा दिवस, या पाच सहा दिवसात आपण काय तयारी करायला पाहिजे, त्याचबरोबर आपली परीक्षा कधी आणि कशी होणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं परीक्षेचे जे प्रश्न असणार आहेत ते प्रश्न सोडवणार आहेत, त्या-, त्याचबरोबर कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे ते की आपली परीक्षा कधी आणि कशी होणार आहे. म्हणजे याच्यात जर आपण बघितलं तर आपली जी परीक्षा होणार आहे म्हणजे जी javahar navoday vidyalay दोन हजार पंचवीस ची जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा होणार आहे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे शनिवारला. आणि हिचा जो वेळ असणार आहे या परीक्षेचा कालावधी किती असतो तरी आपल्याला माहिती आहे परीक्षेचा कालावधी असतो दोन तासाचा आणि ही परीक्षा होणार आहे साडे अकरा ते दीडच्या दरम्यान. साडे अकराला तुमची परीक्षा सुरू होणार आणि दीड वाजेपर्यंत तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी वेळ भेटणार. आणि हे जे दोन तास असणार आहे या दोन तासात तुम्हाला एकूण ऐंशी प्रश्न सोडवायचे असतात. ऐंशी प्रश्न असतात, त्याचबरोबर या ऐंशी प्रश्नाला एकूण शंभर गुण असतात आणि याचा जो वेळ असतो तो एकशे वीस मिनिट, म्हणजे एकशे वीस मिनिटात शंभर गुण आणि ऐंशी प्रश्न अशा पद्धतीचे या परीक्षेचं स्वरूप असतं. याच्यात किती विषय असतात तर त्याच्यात तीन विषय असतात. तीन विषयात सर्वात पहिला असतो तो म्हणजेच बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर अंकगणित आणि नंतरचा जो शेवटचा विषय असतो तो म्हणजेच मराठी. याच्यात बुद्धिमत्ता या विषयाचे जे प्रश्न असतात ते एकूण पन्नास टक्के प्रश्न असतात. पन्नास टक्के प्रश्न म्हणजे ऐंशी पैकी चाळीस प्रश्न जे असतात ते फक्त बुद्धिमत्तेचे असतात. त्याच्यात दहा भाग असतात, म्हणजे ते दहा भाग म्हणजे काय दहा टॉपिक, त्या दहा टॉपिक वरून चार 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 असे चाळीस प्रश्न तुम्हाला येतात आणि या चाळीस प्रश्नासाठी एकूण गुण असतात ते किती असतात तर ते गुण असतात पन्नास. आणि हे जे पन्नास पैकी पन्नास गुण तुम्हाला मिळालेच पाहिजे अशी तुमची तयारी या ठिकाणी पाहिजे. त्याच्यानंतरचा जो विषय असतो तो असतो गणित आणि गणित विषयाचे असतात एकूण वीस प्रश्न पंचवीस गुण आणि मराठीचे सुद्धा वीस प्रश्न पंचवीस गुण अशा पद्धतीचे एक परीक्षेचं स्वरूप असतं. आणि त्याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवून जे सर्वात जास्त ऐंशी विद्यार्थी असतील गुण मिळवणारे त्या विद्यार्थ्याचा या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश निश्चित होतो. याच्यात तुम्ही सर्वात पहिले जर कोणता विषय सोडवणार असाल तो कोणता असला पाहिजे, तो असला पाहिजे बुद्धिमत्ता. त्याच्या किंवा मग तुम्ही जर आतापर्यंत जशा पद्धतीने तयारी करत आला असाल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तयारी त्याच पद्धतीने ते विषय सोडवू शकता. जर तुम्ही याच्या अगोदर मराठी सुरुवातीला घेतला असाल, ज्यावेळेस तुम्ही तयारी करत होते, ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवल्या त्यावेळेस जर तुम्ही मराठी विषय अगोदर घेतला तर तुम्ही मराठीही घेऊ शकता किंवा बुद्धिमत्ताही घेऊ शकता. पण गणित हा विषय तुम्ही अगोदर कधीच घेणार नाही. याच्यात काय होणार, कारण गणित जर विषय तुम्ही अगोदर घेतला तर गणिताला तुम्हाला जास्त वेळ लागतो आणि गणित विषय तुम्ही सोडवता सोडवता होऊ शकतं की शेवटला तुम्हाला बुद्धिमत्ता आणि मराठी या विषयाला वेळच मिळणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच सर्वात अगोदर ज्यावेळेस पण तुम्ही परीक्षा तुमच्या हातात क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका येईल त्यावेळेस तुम्ही बुद्धिमत्ता विषय सोडवू शकता, त्याच्यानंतर मग मराठी किंवा मग गणित घेऊ शकता.
किंवा मग जशा पद्धतीने पहिल्या प्रश्नापासून सुरू केलं तर पहिल्या प्रश्नापासून ऐंशी प्रश्नापर्यंत जशा पद्धतीने दिला असेल त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते सोडवू शकता. याच्यात काय असणार, याच्यात तुम्हाला एक प्रश्नपत्रिका दिली जाईल आणि एक उत्तरपत्रिका दिली जाईल. उत्तरपत्रिका कशी राहणार, उत्तरपत्रिका राहणार ती म्हणजेच O M R sheet. O M R sheet कशी असते ही जशी की तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला O M R sheet जी दाखवली ती ऑफिशियल O M R sheet आहे, म्हणजे तुम्ही जी परीक्षा देणार असाल त्यावेळेस तुम्हाला सर्वात पहिले अशाच पद्धतीची एक O M R sheet मिळणार. आणि या O M R sheet मध्ये जर तुम्ही ध्यान देऊन बघितलं तर पहिला आणि दुसरा असे एक एकच पेज असतं, बॅक साईड असते म्हणजेच मागची बाजू असते आणि एक पुढची बाजू असते. त्याच्यात जे पहिलं पेज राहील त्याच्यात पहिल्या पेजवर तुम्हाला सर्वात पहिले काय करावं लागतं, तुमचा रोल नंबर टाकावा लागतो. त्याचे सात बॉक्स तुम्हाला दिसायले, या सात बॉक्स मध्ये तुम्हाला तुमचा जो रोल नंबर असतो तुमच्या ऍडमिट कार्डवर तो रोल नंबर या ठिकाणी भरावा लागतो या सात बॉक्स मध्ये. त्याच्यानंतर खाली जर तुम्हाला खाली काही माहिती दिलेली आहे की तुम्ही कशा पद्धतीने बॉक्स भरणार, त्याचे डब्बे जे जे सर्कल असणार ते सर्कल ते तुम्ही कशा पद्धतीने रंगवणार या ठिकाणी याची माहिती सांगितली. त्याच्यात तुम्हाला एकतर ब्ल्यू किंवा ब्लॅक म्हणजे काळा किंवा मग निळा या हे दोन पेन तुम्ही वापरू शकता. दोन म्हणजे फक्त या दोन्हीपैकी एक. अशी गलती कधीच करायची नाही की अर्धे जे गोल केले ते निळ्या पेनने केले आणि अर्धे जे गोल पूर्ण केले ते काळ्या पेनने केले. जो पण पेन तुम्ही वापरता तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच पेन असला पाहिजे आणि तो कोणता तर एकतर निळा किंवा मग काळा, लाल किंवा दुसऱ्या कलरचा पेन या ठिकाणी तुम्ही वापरू शकत नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर दिसत असेल तर या ठिकाणी तुम्हाला काही सांगितलेलं आहे की तुम्ही गोल कशा प्रकारे करणार, तुम्ही त्याच्यावर टिक करू शकत नाही, तुम्ही त्याच्यावर फुली मारू शकत नाही किंवा मग अर्धा गोल करून तुम्ही ते सोडू शकत नाही. तुम्हाला करावं लागेल या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण एक गोल. आणि जे ए बी सी डी असे एका प्रश्नासाठी चार पर्याय म्हणजेच ए बी सी डी असे चार पर्याय दिलेले असतात, त्या चार पैकी फक्त एकच गोल तुम्हाला करावा लागतो. तुम्ही जर एकाच प्रश्नाला एक गोल अगोदर केला होता पण नंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की याचं उत्तर आपलं चुकलं, मग एक सोडून आपण ए जर आन्सर अगोदरच त्याचा गोल केला, नंतर तुम्ही सी किंवा डी किंवा बी यापैकी जर एखादा परत गोल केला तर तो प्रश्न तुमचा ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे एका प्रश्नासाठी एकच गोल अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी ते गोल भरावे लागतात. त्याच्यानंतर जे दुसरं पेज दिलेलं असतं ते असतं आपलं मेन पेज, म्हणजे याच पेजवर आपल्याला काय करावं लागतं, पूर्णच्या पूर्ण प्रश्न आपले सोडवावे लागतात. सर्वात पहिले जे तुम्ही जर बॉक्स बघितला तर या बॉक्समध्ये तुम्हाला तर याच्यात सांगितलं की to be filled by candidate, म्हणजे जे कॅन्डिडेट असतात म्हणजेच तुम्ही जे विद्यार्थी असतात परीक्षा देणारे त्यांना पहिले दोन तुम्हालाच ते पहिले दोन बॉक्स म्हणजे जे दोन कॉलम दिलेले ते दोन कॉलम तुम्हाला भरावे लागतात. आणि जो डाव्या साईडला जो कॉलम दिलेला आहे त्याच्यात सांगितलंय to be filled by invigilator, म्हणजे जो काही इन्व्हिजिलेटर जे किंवा जे कोणते सर असतील तुमच्या परीक्षा घेणारे ते त्या ठिकाणी ते माहिती भरणार. पहिल्या याच्यात तुम्ही काय करणार तर रोल नंबर दिलेला आहे तुमचा अनुक्रमांक, जसा तुम्ही मागच्या ठिकाणी सुद्धा मागच्या पेजवर सुद्धा भरला होता तशाच पद्धतीने या ठिकाणी तुमचा सात अंकाचा रोल नंबर जो असणार आहे तुमच्या ऍडमिट कार्डवर तो बरोबर असणार असला पाहिजे. अशाच पद्धतीने त्या ठिकाणी सात बॉक्समध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर भरणार. आणि आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची ती म्हणजे जे अंक तुम्ही भरलेले, समजा तुमचा रोल नंबर सुरुवातीला सात अंक आहे तर त्या लाईन मध्येच खाली तुम्हाला झिरो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ अशी जी लाईन दिसायली याच्यात सुद्धा तुम्हाला ते सातच काय करावं लागेल, त्या ठिकाणी गोल करावं लागेल. मग जशा वर ज्या बॉक्समध्ये तुम्ही जो अंक भरला तोच अंक त्या लाईन मध्ये खाली तुम्हाला रंगवायचा. तशाच पद्धतीनं दुसरा जे दिलेला आहे तुम्हाला प्रश्नपत्रिका क्रमांक म्हणजे प्रश्न पुस्तिका क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. आणि प्रश्न पुस्तिका क्रमांक म्हणजे जी प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळेल त्याच्यावर तुम्हाला टेक्स्ट बुकलेट नंबर त्या ठिकाणी मिळणार आणि तो बुकलेट नंबर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जसा तुम्ही रोल नंबर भरला होता त्याच पद्धतीनं तो बुकलेट नंबर सुद्धा तुम्हाला त्या बॉक्समध्ये भरायचा. आणि त्याच पद्धतीनं जशा पद्धती जे अंक वर तुम्ही त्या बॉक्समध्ये भरले असतील तेच अंक तुम्ही खाली रंगवणार, म्हणजे ज्या लाईन मध्ये जो बॉक्स असेल त्या बॉक्समध्ये असलेला अंकच तुम्ही खाली रंगवणार. एक सारखीच लाईन किंवा एकाच लाईन मध्ये तुम्ही सर्वच्या सर्व अंक भरू शकत नाही. एका लाईन मध्ये एकच बॉक्स काळा झाला पाहिजे किंवा मग निळा झाला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं जे दिलं तुम्हाला त्याच्यात दिलं नेम ऑफ the candidate म्हणजे विद्यार्थ्याचे नाव दिलेलं ते सुद्धा कसं असलं पाहिजे, कॅपिटल लेटर मध्ये असलं पाहिजे. जर तुम्ही इंग्लिशमध्ये नाव लिहिलं तर सर्वच्या सर्व लेटर जे असणार तुमच्या नावाचे ते कॅपिटल लेटर मध्ये असले पाहिजे. आणि ती कॅपिटल मध्ये कसे असले पाहिजे, जशा पद्धतीने तुमच्या ऍडमिट कार्डवर नाव असेल त्याच पद्धतीने तुम्ही ते त्या ठिकाणी नाव टाकणार. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे फादर्स नेम म्हणजेच वडिलांचं नाव, आणि वडिलांचं नाव सुद्धा तुमच्या ऍडमिट कार्डवर दिलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तशाच पद्धतीनं ते तुमच्या वडिलांचं नाव सुद्धा त्या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर जे उजव्या साईडला जो बॉक्स दिलेला आहे किंवा जो कॉलम दिलेला आहे तो कॉलम भरणार कोण, तर ते शिक्षक भरणार. त्याच्यानंतर खाली दिलेले तुम्हाला अँसर्स, म्हणजे याच्यात तुम्हाला काय करायचं, आता तुम्ही जर बघितलं त्याच्यात पहिला प्रश्न दिलेला आहे, पहिल्या प्रश्नाच्या नंतर त्याच्यानंतर काही रिस्पॉन्स दिलेले म्हणजे ए बी सी आणि डी अशा प्रकारचे चार रिस्पॉन्स दिलेले आहेत. तर एक प्रश्न तुम्ही प्रश्नपत्रिकेत बघणार आणि प्रश्नपत्रिकेतून बघितल्याच्या नंतर तुम्हाला जर त्याचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही लगेच त्या ठिकाणी काय करणार, एचं उत्तर त्या ठिकाणी लिहिणार. फॉर म्हणजे समजा आपलं जर उत्तर बी असेल तर आपण एकच्या पुढे जे ए बी सी डी चार पर्याय दिलेले आहेत त्या चार पैकी फक्त बी यालाच काय करणार, गोल करणार काळ्या किंवा निळ्या पेननं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघणार आणि दुसऱ्या प्रश्नात सुद्धा आपण तशाच पद्धतीने करणार. पण या ठिकाणी सर्वात मोठी चूक मुलं करतात ती म्हणजेच सर्वात पहिले ते काय करतात तर प्रश्नपत्रिकेवर सर्वच्या सर्व प्रश्न सोडवतात, म्हणजे प्रश्न सोडवतात आणि त्याच्यावरच टिक करतात आणि शेवटचे पाच ते दहा मिनिट राहिलेले असतात फक्त, त्यावेळेस ते या उत्तरपत्रिकेला हातात घेतात आणि नंतर सर्वच्या सर्व ऐंशीच्या ऐंशी गोल एकदाच करत बसतात.
अशा वेळेस काय होतं, एक जर एक जरी तुमचा प्रश्न खाली वर झाला तर सर्वच्या सर्व उत्तरं तुमची त्या ठिकाणी चुकतात. मग हीच गलती कधीच करायची नाही. सर्वात पहिले आपण काय करणार, जेव्हा पण आपण परीक्षेला बसणार त्यावेळेस पहिला प्रश्न झाल्याच्या नंतर आपण पहिल्या प्रश्नाचं लगेच त्या ठिकाणी उत्तर सर्कल म्हणजे त्या ठिकाणी डार्क करणार, गोल करणार. आणि जर आपल्याला येत नसेल तर आपण त्या ठिकाणी काहीतरी खून करून त्या प्रश्नाला तसं ठेवू शकतो, नंतर दुसरा करू शकतो. जशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवत जाऊ सोडवत जाऊ आणि शेवटला आपल्याला वेळ मिळाला त्यावेळेस आपण जे प्रश्न राहिले ते आपण काय करू शकतो, नंतर वेळ देऊन त्याला सोडवू शकतो. अशा पद्धतीने आपण पेपर सोडवणार. आणि सर्वात पहिले बुद्धिमत्ता जर घेतली तर आपण याला एकूण चाळीस प्रश्न असतात, तर हे चाळीस प्रश्न आपले पंचवीस मिनिटाच्या आसपास झाले पाहिजेत. चाळीस प्रश्न पंचवीस मिनिट याला लागाय लागतही नाहीत, पण काही असतात जिथं की काही आकृत्या अशा असतात जिथं की आपल्याला वेळ द्यावा लागतो, आणि काही आकृत्या तर अशा असतात की जिथं बघितल्यानंतर लगेच काही सेकंदातच आपण त्याचं उत्तर देतो. पंचवीस मिनिट सुद्धा खूप जास्त झाले. वीस वीस मिनिटाच्या आसपास जरी म्हटलं आपण तरी वीस मिनिटाच्या आसपास सुद्धा आपली जर तयारी चांगली असेल तर आपण त्याचे पूर्णच्या पूर्ण बरोबर अशा पद्धतीने उत्तर त्याचे देऊ शकतो. त्याच्यानंतर परत या बुकलेटवर तुम्हाला या ठिकाणी तुमचा बुकलेट कोड आणि अँसर शीटवर जो कोड असतो तो एकच असला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही चेक केलं तर या ठिकाणी जसं बुकलेट कोड ए दिलेला आहे तशाच पद्धतीची जी बुकलेट असणार तुमची ए नंबरची ती बुकलेट सुद्धा तुमच्या प्रश्नपत्रिकेवर सुद्धा तोच कोड असला पाहिजे. याची सुद्धा तुम्हाला अगोदरच माहिती करून घ्यायची. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे signature of the candidate in running hand. Running hand म्हणजेच काय, ज्यावेळेस तुम्ही परीक्षेत बसलेले असता त्यावेळेस त्याच ठिकाणी तुम्ही स्वतःच्या हातानं तुमच्या इन्व्हिजिलेटर म्हणजे जे पर्यवेक्षक असतील त्यांच्या समोर त्या ठिकाणी सही करणार तुमची, आणि त्याच्या समोर इन्व्हिजिलेटरनं त्यांनी सुद्धा त्याच्या त्या ठिकाणी सही केली याची सुद्धा तुम्ही खात्री करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही आन्सर शीट त्या ठिकाणी भरणार. आणि पूर्ण ऐंशी प्रश्न झाल्याच्या नंतरही जर आपल्याकडे थोडाफार वेळ असेल तर त्या वेळेत फक्त खाली बसून न राहता आपण सर्वात पहिले सुरुवातीपासून एक नंबर पासून ऐंशी पर्यंत सर्वच्या सर्व हे जे आपले सर्कल असतील हे आन्सर शीट असेल हे चेक करणार की आपला एखादा प्रश्न विसरला का. कारण या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी या परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवावे लागतात, तरी पुढे तुमचा प्रवेश निश्चित होतो. अशा पद्धतीने आपण परीक्षेचं स्वरूप आणि परीक्षा कधी होणार आहे याबद्दल माहिती घेतली. त्याचबरोबर होऊ शकतं की काही प्रश्न तुमच्या समोर गणिताचे असतील किंवा कोणत्याही विषयाचे असतील. जर तुम्ही या ठिकाणी जर हा प्रश्न बघितला तर या प्रश्नामध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला चार अंकाची लहानात लहान संख्या मिळा विचारली, जी की मूळ संख्येला गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल ते विचारलं. म्हणजेच काय सांगितलं की एक चार अंकाची लहानात लहान संख्या तुम्हाला सांगितली आणि त्याचा तुम्ही कशा पद्धतीचं उत्तर काढू शकता या प्रश्नाचं. अशा पद्धतीने सुद्धा काही सोपे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारतात, पण तुम्ही त्या ठिकाणी आरबळू शकता, त्या ठिकाणी तुम्ही कन्फ्युज होऊ शकता, आरबळू शकता. कशामुळं? कारण तुम्हाला चार अंकाची लहानात लहान संख्या विचारली पण माहिती नाही, त्याचा गुणाकार करायचा म्हणजे त्याचे जे अवयव पाडायचे ते अवयव जर तुम्हाला पाडता येत नसतील, पण तुम्हाला फक्त मूळ संख्या जर माहित असतील तर या ठिकाणी या प्रश्नाचं तुम्ही उत्तर बघून सांगू शकता. जसं की पहिला पर्याय दिलेला आहे पाच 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 आठ, त्याच्यानंतर दिला पाच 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 चार दोन याचा गुणाकार, नंतर दिला पाच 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 दोन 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 याचा गुणाकार, नंतर दिला दहा दहा दहाचा गुणाकार.
हा जर प्रश्न तुम्ही जर लक्ष देऊन बघितला, याच्यात तुम्हाला विचारलं काय होतं की मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येतील अशा ठिकाणी अशा तुम्हाला त्या संख्येचे अवयव पाडायचे होते. पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि चौथा पर्याय याच्यात जर तुम्ही चेक केलं तर याच्यात आठ येतं, बी मध्ये चार येतं आणि डी मध्ये दहा येतं. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या तर मूळ संख्या नाही, मग हे तीनही उत्तर राहणार नाही. मग कशाही पद्धतीने या प्रश्नाला फक्त दोन सेकंदाचं फक्त दोन सेकंदाचं याचं उत्तर आपण सांगू शकत होतो की याचं जे उत्तर राहील ते राहील सी. मग असे भरपूर प्रश्न तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेत मिळतील, ते प्रश्न ते प्रश्न सुद्धा तुम्हाला शोधायचे आहेत, ज्याच्यातून तुम्ही तुमचा वेळही वाचू शकता आणि तुमचे आणि तुमचे मार्कही वाढवू शकता. म्हणजे तो जर वेळ वाचलेला असणार तर दुसऱ्या एखाद्या अवघड प्रश्नात तुम्ही वापरू शकता आणि तो प्रश्न सुद्धा तुमचा बरोबर येईल याची पण खात्री करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं विचार करून शांत डोक्यानं जर का परीक्षा दिली तर तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त मार्क्स या परीक्षेत मिळवू शकाल. आता फक्त जे पाच ते सहा दिवस बाकी राहिले त्या पाच ते सहा दिवसात तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्हाला आतापर्यंत तुम्ही भरपूर तयारी केली असेल, अभ्यासही केला असेल, सर्व गोष्टी केल्या असतील आणि तुम्ही तयारही असाल, पण तरीही हे जे शेवटचे पाच ते सहा दिवस असतात ते खूप महत्वाचे असतात. तर या पाच ते सहा दिवसात तुम्ही काय करायला पाहिजे की आता तुम्हाला परीक्षेचा दिनांकही माहीत झाला आणि वेळही माहीत झाला, तुमच्याकडे ऍडमिट कार्ड सुद्धा आलेले असतील, तर त्यामुळं तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, अशाच पद्धतीच्या काही प्रश्नपत्रिका मिळवून आणि उत्तरपत्रिका म्हणजे ती O M R sheet मिळवून त्याच टायमावर म्हणजे साडे अकरा ते दीड पर्यंत याच वेळेत तुम्ही त्याच वेळेत ते प्रश्न सोडवण्याची तयारी तुम्ही करू शकता. त्या त्यांना काय होईल की त्याच वेळेत प्रश्न सोडवण्याची सवय तुम्हाला होऊन जाईल आणि ज्या तुम्ही परीक्षा द्यायला जाणार त्यावेळेस तुम्हाला नवीन काही वाटणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला ही जी O M R sheet असणार ही O M R sheet सुद्धा पाहिजेत आणि त्याच्यानंतर काही प्रश्नपत्रिका सुद्धा पाहिजेत असतील. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीच्या काही सराव प्रश्नपत्रिका आणि ही जी O M R sheet तुम्ही या ठिकाणी बघितली जी की ऑफिशियल आहे म्हणजे जी की परीक्षेत अशाच पद्धतीची येणार, तर हे सर्कल करणं सुद्धा हे खूप महत्वाचं आहे. कारण त्या ठिकाणी तुम्ही काही मुलं अशी असतात जे खूप अभ्यास करतात, जे पैकीच्या पैकी मार्क्स सुद्धा मिळवू शकतात, पण ही जी O M R sheet असते ही O M R sheet त्यांना नवीन वाटते, त्या ठिकाणी ते या O M R शीटला चांगल्या पद्धतीने भरू शकत नाही किंवा एक जरी प्रश्न त्यांचा चुकला तर असे खालचे पूर्णच्या पूर्ण प्रश्न त्याचे चुकत जातात. मग त्यामुळे अशा गोष्टीची खबरदारी घेऊन आपण काय करणार, सुरुवातीपासूनच आपण या O M R शीटला भरायची आपण सवय करून घेणार. मग ती जर करायची असेल तर ही O M R शीटच्या प्रिंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुमच्या मोबाईल नंबरवर मी या ठिकाणी ही O M R sheet असेल किंवा मग काही प्रश्नपत्रिका असतील त्या सर्वच्या सर्व प्रश्नपत्रिका आणि O M R sheet व्हॉट्सअपवर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सेंड करू शकतो. त्याच्या झेरॉक्स काढून ते प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका याची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता आणि परीक्षेत याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये सेंड करणार. अशा पद्धतीने आपण परीक्षेबद्दल काही माहिती जाणून घेतली, अशा राहिलेल्या दिवसात आपण कशी तयारी करणार ते सुद्धा आपण जाणून घेतलं. आता यावेळेस जे मुलं जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा प्रवेश परीक्षा देणार त्यांना तर नक्कीच यश मिळणार, पण जे मुलं आता चौथीत आहेत म्हणजे यावर्षी आता ते पाचवीत जातील, काही पुढच्या काही दिवसात पुढच्या काही महिन्यात पाचव्या वर्गात जातील आणि दोन हजार पंचवीस मध्ये शेवट शेवट किंवा मग दोन हजार सव्वीस मध्ये सुरुवातीलाच ते javahar navoday vidyalaya ची प्रवेश प्रवेश परीक्षा देतील त्यांच्यासाठी आपण या युट्यूब चॅनलवर, Apna Guide या आपल्या युट्यूब चॅनलवर पूर्णच्या पूर्ण सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम जो काही असणार आहे पूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी आपण घेणार आहे. तर त्या त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. जे मुलं आता पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये javahar navoday vidyalaya ची प्रवेश परीक्षा देणार असतील त्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. तर भेटूया असाच एक माहितीचा परत एखादा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.